नमस्कार, माझे नाव अनय अंकेश पाखले. माननीय आदिनाथ सातपुते सरांनी संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेचे आयोजन करून सर्व वयोगटातील स्पर्धकांना सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, म्हणून मी त्यांचा शतशः आभारी आहे. या स्पर्धेत मी 30 एप्रिलला शेवटच्या दिवशी अगदी शेवटच्या क्षणी सहभाग नोंदवला. मला लहानपणापासूनच संस्कृत भाषेची आवड निर्माण झाली ती आमच्या परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण सरस्वती क्षीरसागर महाराज यांची स्तोत्र वाचायला लागल्यामुळे. लॉकडाऊनमध्ये मी गीता परिवारातून भगवद्गीता म्हणायला लागलो. त्यानंतर माझे आदरणीय श्रीकृष्ण जोशी गुरुजी, दादर, सध्या वास्तव्य अमेरिका, यांच्याकडून गीतेची संथा घेतली. आता मी भगवद्गीतेचे संपूर्ण 18 अध्याय वाचू शकतो. त्याचबरोबर मला रामरक्षा, मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र, शिवमानस पूजा अशी अनेक स्तोत्रही लहानपणापासूनच म्हणता येतात. संस्कृत भाषा देववाणी असल्यामुळे घराघरात सर्वांनी आपली संस्कृत भाषा म्हणजे देववाणी शिकायलाच पाहिजे. शाळेतसुद्धा गणित या विषयाबरोबरच टक्केवारी वाढवणारा विषय म्हणजे संस्कृत. मग चला तर आपण ह्यापुढे आदिनाथ सरांसारखे अजूनही कुठे स्पर्धा असल्या तर सहभाग होऊया आणि आपल्या मराठी भाषेबरोबरच संस्कृत भाषाही शिकूया. धन्यवाद.